भंडाऱ्याच्या डव्वा इथल्या प्रकाश म्हस्के या शेतकऱ्याला maharashtra कृषी भूषण हा पुरस्कार मिळालाय. 4 एकर शेतामध्ये काकडी, लौकी, कोहळा या पिकातून लाखोंचं उत्पन्न मिळाल्यामुळे या शेतकऱ्याला हा पुरस्कार देण्यात आलाय. या शेतकऱ्यानं आपल्या 4 एकर शेतीमध्ये बदल करण्याचं ठरवलं. धान शेतीला फटका बसत असल्यामुळे त्यांनी इतर भाजीपाला पिकांची लागवड करायला सुरुवात केली आहे.
पारंपरिक पद्धतीने आम्ही जे धान पीक वगैरे घेत होतो त्याला पर्यायी म्हणून हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी मी जो करत आहे, याच्यातून मला भरपूर उत्पन्न मिळत आहे आणि याचीच कास धरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा प्रेरणा मिळाली आणि ते सुद्धा आता पारंपरिक धानामधून बाहेर निघून भाजीपाला पिकाकडे वळले आहेत. धान पिकापेक्षा भाजीपाला शेती ही नक्कीच फायद्याची आहे हे याच्यातून आता सिद्ध झालेलं आहे आणि लोक भाजीपाला शेती करून आज भरपूर उत्पन्न मिळवत पण आहेत.
कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना अनुदान देण्याची घोषणा केली आहे. खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. मात्र या घोषणामध्ये ई पीक न केलेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नसल्याचं देखील सांगण्यात आलंय. त्यामुळे सोयाबीन अनुदानापासून कित्येक शेतकरी वंचित राहणार आहेत. यासाठी प्रशासनाने ही अट काढून टाकावी अशी मागणी करण्यात आली आहे.
2023-24 या वर्षामधील खरीप हंगामामध्ये पेरलेल्या सोयाबीनच्यासाठी हेक्टरी 5,000 रुपयाचे अनुदान सध्या देण्यात येत आहे. परंतु त्यामध्ये प्रमुख अट अशी ठेवलेली आहे की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही अशा शेतकऱ्यांना या यादीमधून वगळण्यात आलेलं आहे.
लातूरमध्ये वातावरणाच्या बदलांमुळे मुगाचं पीक धोक्यात आलेलं आहे. यंदा खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी मुगाच्या पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात केली होती. मात्र वातावरणात सातत्यानं बदल होत असल्यामुळे मूग पिकावर विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे उत्पादनात मोठी घट होण्याची देखील शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झालेली आहे. आणि याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
लातूर जिल्ह्यात आता सोयाबीन पाठोपाठ मुगावर सुद्धा आता रोगाचा प्रादुर्भाव झालाय. दिवसेंदिवस वातावरण बदलाचा फटका या पिकांना बसतोय. मुगाचं शेत आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येलो मोजाक नावाचा जो रोग आहे तो पडला आहे. त्यामुळे पूर्णपणे जे पानं आहेत ते आता पिवळे पडायला सुरुवात झाली आहेत. त्यामुळे पानं पिवळे जर झाले तर या ठिकाणी जे मूग जे येणार आहे त्याच्यात दाणे भरणार नाहीत अशी शेतकऱ्यांना भीती आहे. त्यामुळे उत्पन्नामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांच्या मोठी घट होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. तर 2-3 वर्षाच्या दुष्काळानंतर आता यंदा पाऊस चांगला झाला होता, त्यामुळे पिकं चांगली येतील अशी शेतकऱ्यांना एक आशा होती. त्यामध्ये सुद्धा अशा विविध रोगराईचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आता शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आलेला आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
यवतमाळमध्ये अतिवृष्टीमुळे पिकं पिवळी पडू लागली आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. पावसामुळे शेतामध्ये पाणी साचल्यामुळे मूग, उडीद, सोयाबीन, मका, बाजरी आणि कापूस या पिकांना धोका निर्माण झालेला आहे. पिकांची मुळं कुजायला सुरुवात झाली असून सुपीक माती देखील वाहून जाते. यामुळे पाऊस थांबण्याच्या आशेवर इथला शेतकरी आहे.
पाऊस आता 15-20 दिवस झाले, अजून तर पाण्यानं उसण घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळं आता जे लावलेलं आम्ही बियाणं आहे ते खालून मुळं सडून राहिले त्याचे. तुरी तर पूर्ण जळून गेल्या पाण्यामध्ये राहून आणि कापसाची तेच हालत आहे. तर आता अगर असंच राहिलं तर पिकं तर म्हणजे पूर्ण वाया गेलेलेच आहे. तर पाणी तो पूर्ण शेतात पाणी भरून आहे, माणसाचे पाय फसून राहिले घुटण्या घुटण्यापर्यंत. म्हणून काही इलाज नाही आहे आता. आता फक्त या वर्षाच्या भरोश्यावर आहे का बंद होईन तर काही होईन तर होईन.
नवी mumbai तल्या APMC मार्केटमध्ये लसूण आवक कमी झालेली आहे. यंदा लसणाची लागवड कमी झाल्यामुळे लसणाची आवक देखील कमी होतीये. यामुळे लसूणच्या दरात देखील बदल झाला असून 150 ते 200 रुपये किलो घाऊक मार्केटला विकण्यात येतो आहे, तर किरकोळला 250 ते 300 रुपये किलो विकला जातोय. यामुळे पुढील महिन्यात देखील लसणाच्या दरात वाढ होणार असल्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवलेली आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये आजची आवक आहे 1500 ते 2000 कट्टा. ॲक्च्युली पहिली येत होती 5000 ते 6000 कट्टा, म्हणजे जवळपास 20 ते 25 गाड्या येत होत्या. आजच्या स्थितीमध्ये 5 ते गाड्या येत होत्या. आज जवळपास जागेवर आवक कमी आहे. लसण यावेळेस पीक कमी आहे, त्याच्यामुळे काय आहे, आवक कमी असल्यामुळे इथे बाजार पण भरपूर वर गेलेले आहे. आता सध्याची अमाऊंट म्हटले तर आपण 100 ते 200 चालू आहे, पण आता 200 ते 250 पर्यंत जाणार आहे.
आणि आता इतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. राज्यात 15 ऑगस्टपर्यंत पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे, तर 22 ऑगस्टपासून पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण हळूहळू वाढू लागणार आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलेला आहे. राज्यात आतापर्यंत सरासरीपेक्षा 29% जास्त पाऊस झाला आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी सरकारनं अनुदान द्यावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी नांदेडच्या नायगाव तहसील कार्यालयाला घेराव घातलाय. सरकारनं हेक्टरी 5,000 रुपये अनुदानाची घोषणा केली होती, मात्र अनेक शेतकऱ्यांना अद्यापही अनुदान मिळालं नाहीये. त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. यवतमाळच्या तळेगावातील शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षकांच्या कक्षात अर्धनग्न आंदोलन केलंय. खरीप हंगामात अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना कृषी सहाय्यक उद्धट वागणूक देत असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आहे. शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षकांच्या कक्षात ठिय्या आंदोलन करत निषेध केलाय.